रामराम शेतकऱ्याच्या बागांनो, सध्या थंडी जोरात चालू झाली आणि उत्तरेकडं जरा काहीतरी गार वारे सुरू झालेत, बर्फ पडला त्याच्यामुळं. आणि अशा थंडीत शेतकरी हातात बॅटरी घेऊन वावराच्या दिशेनं जात असतो. का? कारण की लाईट भरणे ह्याच टायमाला चालू असतात. वावरातली काही पिकं आहेत त्याला पाणी द्यायचं आहे आणि त्याच्यासाठी हातात एक काठी बॅटरी घ्यायची आणि वावराच्याकडं निघायचं. असंच आता आपण रँडमली एक फोन लावणार आहे. असा एक नवीन कार्यक्रम आपण आपल्या रॉयल शेतकरीवर आता चालू करतो आहे, नाळ मातीशी. त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या पोरांना फोन लावल मी, त्यांच्या भावना खरं तर समजावून घेण्याचा प्रयत्न करू. मी जास्त बोलणार नाही कारण प्रत्येक व्हिडिओत मी बोलत असतो. आज शेतकऱ्याची पोरं बोलतील, शेतकऱ्याचा पोरगा बोलन काय विषय काय नाही रात्रीच्या लाईटचा. तर फोन लावला ऋषीला. हॅलो,
गणेश फरताडी. बोला दादा.
बोल बोल की वाघा, काय चाललंय
काय नाही रे, वावरत होतो. बोला, काय म्हणतो?
वावरात? किती वाजले? सव्वा अकरा झाले.
हा, पाणी द्यायला आलतो रे.
हा का, मग काय चालू पाणी?
कांद्याला.
हा का,
हम्म. काय म्हणतो तू, काय चालतंय?
काय नाही, सहज लावला. चला म्हटलं कुठे बघा वाघ आपला काय करतोय.
म्हणलं कसं काय देण झालं वा? लय दिवस.
हम्म. रानात आहे
हा, वावरातच होतो रे. पाणी चालू होतं ना कांद्याला.
मग आज इकडेच आहे का झोप आहे शेतातच?
हो, आज रातभर इकडेच. आज काय पाण्यावर म्हणल्यावर तिथं काय.
हम्म. थंडी वाढली का नाही इकडं? लय थंडी बा.
हो, थंडी प- पडला लागली रे आता दोन चार दिवस जर थंडी पडली, पाऊस उघडला का.
हम्म, हम्म.
हम्म, थंडी पडला लागली आता, पण ते काय इलाज नाही त्याला भाऊ. पाणी द्यायला द्यावं लागेल.
हम्म.
पाऊस उघडला पण आता रान खाकसल्या झाले, पाणी द्यायला द्यावं लागेल ना भैया, पाणी तर द्यावं लागेल.
हम्म, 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 हम्म.
पाणी दिल्याशिवाय पर्याय थोडाच आहे आता मालाला. ऊन पडला ना आता.
लाईट रातची काय?
रातचीच लाईट नाही तर काय मायाचं चिन्ह आहे रात्रीची लाईट माल शेतकऱ्याला लयच अवघड आहे.
काय रे बाबा, लई ताण आला काय?
अरे यार, मला काय रे, सगळ्या का सगळ्या लाईट दिवसा आणि शेतकऱ्याला लाईट म्हणलं की रात्रीची, आणि ते पुन्हा शेतकऱ्याच्या मागं लागायचं, बिल द्या आणि हे करा आणि ते करा आणि चिन्ह यांच्या याला दिवसा लाईट देतच नाही शेतकऱ्याला मग.
हम्म.
हा
हा ना, मी व्हिडिओ बनवला होता ना भाया याच्यावर, पाहिलास का तो?
आला मी तो व्हिडिओ. आता काय करतो ते व्हिडिओला, तो व्हिडिओ तो व्हिडिओ त्यांचे मस्त ऐकत आहे सगळे. काय म्हणते ते, ते वा मेलेल्या मया म्हैची दूध प्यायल्यासारखे झाले सगळे नुसते. बघत गप बसत आहे. याला माहिती बोलायला जावं तर पुन्हा मग शेतकऱ्याला लाईट दिवसात द्यावं लागत.
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे.
मस्त या- मस्त यांची गांडा जाळायचा आपले व्हिडिओ पण.
हम्म, हम्म.
पण करते ना काय मग, यांना माहिती आहे ना <clears throat> याच्या याच्याशिवाय त्यांचा भ्रष्टाचार चालणार नाही काय मग.
म्हटलं ते त्याला माहिती आहे.
रेंज मन रेंजमध्ये नाही काय की आवाज आहे ना जरा.
हा.
रेंजमध्ये नाही काय की म्हणलं आवाज गुतायला लागला.
नाही नाही, रेंज मध्येच आहे ना, वावरात मला रेंज मध्ये असणार ना फुल.
हम्म. <laughs> तेच ना, जरा गुतला आवाज आधी.
<laughs> नाही झाला असं. झोपलेलो होतो रे मी पण.
हम्म.
नेमकं मग काय झालं, पाणी लावलं, म्हणलं जशी पाच मिनिटं अंग टाकाव.
हम्म.
नेमकं झोपलेलं वावरात पडली तर ढेकळात.
कुठं वावरातच झोपला?
हम्म.
गोदाडी गिदाडी
गोदडी कशी गोदडी जमत असते पाण्यात, ही चिखलाने पाय भरलेली.
ते बाजूला ठेवायची ना जरा, थंडी आहे.
बाजूला झोपायचं म्हणून ते तीन तीन वेळा चिखला शिराज म्हणल्यावर बाया नाही जमत. अंगार घ्यावा का चिखला तीनदा तीनदा पाय धुवा, नाही जमत सारखं पाण्यात शिराज म्हणल्यावर.
हा. पाणी गार नाही का लागत भाया? इकडं तर लोक लय गार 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 म्हणून म्हणून हे करतात.
पाण्यात पाण्यात गरम लागतं बाया, पण पाण्याच्या बाहेर निघलं का मग असं वाटतं लगे डायरेक्ट गरम हिटर जाऊन बसा.
हम्म. हम्म. हा.
आणि लयची वाजत मग बाहेर निघल्यावर पाण्याच्या थोडं म्हणजे पाण्याचा माणूस रातभर नाही थांबू शकत नाही का ना, लयच अवघड आहे. हा, रातभर पाण्याचं थांबायचं म्हणलं आणि लय अवघड आहे.
बरोबर आहे.
पण दिवसा असला का कसं दिवसा काही नाही वाटत, वातावरण फ्रेश असतं दिवसा.
हम्म हम्म. एकटाच आहेस काय की?
हम्म? हा, एकटाच आहे राव, एकटाच आहे.
एकटाच आहे काय की? हम्म हम्म हम्म.
आताच गेलतो पाय ते फ्यूज गेलता, आताच जाऊन आलो डीपी यायला.
हा का?
हा ना, ते- ते नुसतं नाही का यांचं काय माहितीये का, शेतकऱ्याला लाईट दिलं, शेतकऱ्याला लाईट बिल भरायला त्याला लय असे असे पळत येते माधुरचे हे.
टाकला का मग?
यांच्या आले रात्रीचे फ्यूज कोण टाकायचे, यांचे जीव तुटला घेणे कोण टाकायचे, सगळे शेतकऱ्यांना करायचं बरोबर.
हम्म.
आणि लाईट बिल यांनी फुकटचे, यांच्या यांच्या बापन लाईट बिल यांना मग.
टाकून आला काय मग?
आता फ्यूज टाकला, ते पाय चिखला पाय भरलेली बरं का.
काळजी घेत जा रे बाबा थोडं.
ते ताणे ते पाठीमागणे झालं का ते आता जालन्याकडे झालं का आमच्या जालन्यामध्ये झालं आमच्या ते तीन भाऊ नाही का.
हा ना, ते तिघं. हा, मागच्या वर्षी झालं तर. हम्म, मागच्या वर्षी झालं.
हा, मागच्या वर्षी हा ते फ्यूज टाकायला गेले ते पण चिटकले होते काहीतरी झालं बाई, एक चिटकला मग दुसरा बघायला गेला, तिसरा चिटकला, तिसरा चिटकला, असं झालं काहीतरी.
हम्म. करंट उतरला होता वाटतं विहिरीत ते. हां, मागं.
हा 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 हा, असं काहीतरी झालं.
हम्म. हम्म.
हम्म, हम्म.
हम्म. त्यामुळंच म्हणलं ना, ओले विले पाय घेऊन जातो, ध्यान द्यायचा जरा.
ते ते काय आता रात्री एकटा असलं का तू सांगतो परत गेलो ताण होतो काय माहिती का.
हम्म.
मग एका हातात बॅटरी मोबाईल धराचा आणि एका हातात बॅटरी आणि एका हाताने फ्यूज टाकायचा, पाय ओलले त्याला मस्त भी वाटत बरं का का बरं शेतकरी का माणसं नाही का काय याला वाटतं शेतकरी म्हणजे काय दगडा बिगडाची बांधलेली असं वाटतं काय कोणी यांना.
हम्म. हम्म. हम्म, बरोबर आहे ना.
हा, जीवाचं भिव आहे का नाही आम्हाला, रात्रीचं काही येतं ना रे. आता मा इथं कांद्यात मी पाणी देतो आता. चौकून ऊसाची आड आहे, ऊसात रानडुकर आहे मनाचं, ते कोले लांडगे मारण्याचीच मनाचं.
हम्म. हो.
आणि समजा आपण जागे आहे तेव्हा आहे चल हे माणूस आता शेतकरी मला दिवस आपल्याला दिवसभर काम करावं लागतं बरं का.
पडत आहे ना, बरोबर आहे. हम्म.
दिवस मावळला का पुन्हा ज- जरशी घरी जायचं, भाकर तुकडा खायचा का लगे बॅटरी घ्यायचं निघाले पुन्हा वावरात. आणि दिवसभर काम केल्यानंतर मग रात्रीचं माणसं डोळा लागणे साहजिक आहे ना भाऊ, शरीर आहे शेवटी.
हम्म. हम्म, बरोबर आहे ना.
भेऊ भेऊ रात्र बाबा लई म्हणजे मी समजा आयुष्याचं माझं मन धडक आहे, पण मेल्या झोपल्यावर काय करतो रे? काही केल्यावर को- प्राण्याच काय सांगतो तुझं?
बरं. हं, हं, हं. बरोबर आहे ना.
आता नाही ते आप- आपलं ते हे नाही का विलास पवार दादा इकडे संभाजीनगर साईडला आता एक चित्त्याने ते वन विभागाच्या अधिकाऱ्याला हे केलं
हां, हां, हां.
आणि ते पळून गेला पाहिजे चित्ता. ते पळून गेला.
आहे ना, आहे ना. चित्ता आहे ते.
हा ते आता ते पकडायला नाही काही नाही, आता तो आता मोकार सुटलाय.
हं.
आता नेमकं आता काय लय अवघड आहे आता इथं आपल्या इतक्या लांब नाही येणार, पण समजा त्या परिसरातले शेतकरी पाणी देत असते ना रातचे.
तसलं तसलं काय भेव आहे का तिकडं? हं, नाही, नाही. बरोबर आहे. लोकं जातात ना असं थोडंसं.
हा तो- ते म्हणजे गेल्याशिवाय पर्याय नाही भाई, शेतकऱ्याला पाणी दिल्याशिवाय पर्याय नाही. कारण की यंदा एक तर असा विषय पाऊ पाऊस नाही दोन वर्षापासून, पाणी नाही एवढं.
हं, हं, हं.
हे मूळ मूळ पाणी आहे याला रे लाईट नाही दिवसाची.
बरोबर आहे ना.
आणि दिवसा लाईट नाही असं नाही बरं का, दिवसा पण एक गॅप राहतो आठ दिवसाचा. पण यांच्या मायाची गाण त्याला किती माहिती आहे का व्होल्टेज, व्होल्टेजचा विषय येतो ना दिवसा दिवसा म्हणलं का अरे ते लहान लेकरू प्रेशर नाही मुतला ना जास्त धार मारीन.
हं, हं. <chuckles> हो.
हा ना तितकं पा- हा ना मोटरीच पाणी नाही मारीत म्हणा तर.
हां ना, हां ना.
हे कमीत कमी मोटरीला नाही का एक दोनशे अडीचशे तर अडीचशे तीनशे तरी व्होल्टेज पाहिजे बरं का निदान.
नाही ते आहे ना. हं.
हे व्होल्टेज किती राहतं दिवसा? शंभर शंभर भरत नाही बाबा. आणि त्याच्यावर काय मोटरी चालणार का?
काय भेव-बिव वाटत नाही का भैया? भेव-बिव काय वाटत नाही का?
भेव भेव वाटायला का माणसं नाही होय आम्ही, भेव नाही वाटायला.
<chuckles> मग रे.
भेव वाटत नाही कसं आहे, पण काय करतो काय संघर्ष करत लागणार भाई. ला- रात्री लाईट मला भेव म्हणजे लय भेव आहे भाई. काय कशाचं पण भेव आहे रात्रीचं म्हणलं का.
हं, तेच ना.
आता साप पण कधी का आता थोडंफार जर नाही का पाणी जर एखादं ताणलं ना तुला सांगतो आज भसाभस खालून साप निघते जमिनीचं.
हं, हं, हं. नाही ते आहे ना आता ते आत कोरडं असल्यामुळं बरोबर.
मग भेव आहे ना कसं रे, जीवाचं भेव कोणाला नसतं रे, प्रत्येकाला जीवाच भेव राहतं.
हं. बरोबर आहे ना, बरोबर आहे ना.
पण याच्यामध्ये पण आता शेत चल जाऊ दे, पण काय अं, संघर्ष चालू आहे एक वाटतं चला याच्यामध्ये आपल्या आज बापाने तेच केलं, आपल्या आजोबांनी तेच केलं, आपण आपण कसं याला तिरस्कार करा या गोष्टीला.
हं,
समजा शेती कशी म्हणजे कशी विकून टाक. आता आपलं एवढं वीस एकर एवढं विकलं ना भैया, डायरेक्ट किती म्हण पंधरा भाव चालू आपल्याकडे, तीन कोटी येते डायरेक्ट बसून खायचं काम आहे की नाही, आहे का नाही?
हं. हं, हं, हं. मी काय
पण ते विकून खायचं शिकलच नाही आपल्याला, त्यामुळे वाटतं बा जाऊ द्या करा आपलं काम.
काय एकी तू काय भैया पुढं नंतर काय?
नाही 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 एकाचा विचार असताना भैया मागे शिकला असतं. आपल्या डोक्यात अजून दोन्ही एकर घ्यायचा विचार आहे.
हां. घे, घे बाबा घे.
अं, काय काय माहिती का तू सांगतो का ना, एक दिवस असं आहे ना बरं का.
हं,
आता मी तर दरवेळेस व्हिडिओ मध्ये सांगत असतो लोकांना, पण एक दिवस असं आहे ना भैया, शेतीशिवाय पर्याय राहणार नाही जगाला.
हं, हं. नाही बरोबर आहे. ती गोष्ट खरी आहे.
अरे आम्हाला वाटत नाही का बायका लेकरा पैसे जाऊन पडा समजा, ठीक आहे चला तुला सगळ्याला माहिती मग लग्न झालेलं तुला पण माहिती.
<chuckles> हां, तेच म्हणलं.
हा हा, पण काय माहिती का, ज्यांचे झाले आता शेतकरी काय सगळे लग्न झालेलेच आहेत बाबा, त्यांना वाटत नाही लेकरा बाळा जाऊन पडावं.
हम्म. बरोबर बरोबर आहे ना.
हा, पण हे सगळं सोडून नाही का भैया, या मालाला जर पाणी द्यायचं म्हणलं ना, हे सगळं त्याग करावं लागतो.
हम्म. म्हणजे संसाराच्या आधी पीक बघावं लागतं असं म्हण की.
आधी संसाराच्या आधी पिकच बघावं लागत, नीट बॅटरी उचला लागते, नीट वावरात येऊन झक मार. आता बॅटरीने तरी काय दिसत तरी कुंकुम काय आलं नाही, समोरून आलं दिसत, मागून आलेलं की दिसत का?
ऐक की वाघा, तुझा कॉल रेकॉर्ड केला होता याच्यासाठी की महाराष्ट्रातल्या आज ह्या घडीला सध्या रब्बी हंगाम चालू आहे, या घडीला महाराष्ट्रातले कितीतरी शेतकऱ्याचे पोरं आत्ता वावरात आहे दारे धरायला.
हा बोल ना. हा काय काय हा
त्या सगळ्याच्या भावना खरं तर लोकांना कळाल्या पाहिजे.
हम्म हम्म.
ती याच्यासाठी तो फोन रेकॉर्ड केला मी. काय मग काय सांगशील आत्ता जवळजवळ?
मला मला सांगा, मला सांगायचं बाबा आधी, मी अजून दोन चार घोड लावले असते ना या सरकारला या.
<laughs> नाही, तो घोडे डेंजर असतात, पण आता काय सांगशील बाबा, आत्ता एवढे शेतकऱ्याची पोरं शेतकरी पुत्र वावरात आहेत, त्यांच्या वतीनं काय सांगशील शेवटी लाईटच्या लाईटच्या बाबतीत?
सगळ्याच्या वतीने एकच, सगळ्याच्या वतीने नाही का, आता मला तर नाही का सगळ्याच्या वतीने सांगायचं म्हणलं मी एवढंच सांगन की नाही का शेतकऱ्याला लाईट आहे का ही दिवसाची तुम्ही नाही का तुम्हाला आठ तास नाही, तुम्ही काय करा पाचच तास लाईट द्या रोज शेतकऱ्याला, पण ती व्होल्टेज फुल असेल अशी लाईट द्या.
हम्म. हम्म. हम्म.
आमच्या कमीत कमी नाही का मोटराच्या बाहेर तर पाणी पडन.
बरोबर आहे.
हा, आणि दुसरी गोष्ट अशी की जे तुमचं सिस्टम आहे लाईटीचं, यांचं जे सिस्टम आहे ना लाईटीचं, की समजा शेतकऱ्या ते डीपी डीपी जळाला, फ्यूज गेला, हे सगळं रात्रीचं शेतकऱ्याला रात्रीचे झकमाऱ्या करायला लागते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये शेतकरी किती मेले असतील याची गिनत नाही.
हम्म, बरोबर.
ही सिस्टम जर दिवसाचं लाईट असली ना तर हे सिस्टम तुम्ही ते पण बघू शकते कोण वायरमॅन लोक, कारण की त्यांना पण लेकरं बाळे जे काम करणारे आहेत ना ते शेतकऱ्याचे पोर हे वाय जे काय आहेत नाही, त्याच्यामुळे नाही का शेतकरी काहीच बोलत नाही गोष्टी.
हम्म. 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 बरोबर आहे. चल वाघा, काळजी घे, रातची वेळ आहे, अंधारात अकरा वाजलेत. हं? काळजी घे, व्यवस्थित पाणी दे.
ते काय मी त्यात ते बोलला असं बरं का व्हिडिओ ते फोन मध्ये एखादा घोडा फिडा लावला असला जाऊन लागून दे त्याची गांड लय ताण आलेलं मला सिस्टमचं तुला सांगतो का ना, लय रात्री झकमाऱ्या करायला लागते, पाणी द्यायचं ते दिवसभर मरमर काम करायचं, रात्री येऊन ताणाचं.
मी नाही, बरेच लोक तो व्हिडिओ पाहते, त्याच्यामुळं मग त्यांना माहिती असन या ऋषी भाऊ आपला बोलतो बाबा थोडा.
नाही नाही ते ते आपल्याला नाही का गाणं नाही वाटत बरं का शिया प्या द्यावं, पण काय माहिती का लय राग येतो रे कधी कधी असं वाटत घोडा लावून याला नीट करावं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. चल काळजी घे, भेटू.
चाल चालतं चालतंय का ना, हो घे तू पण काळजी घे.
हं? हं. ओके ओके, चला. हं, हं.
ये ये कधी गावाकडे.
चला, चालते चालते, ओके ओके, चला.
हं? चालतं हो, लवकर बघा.
हां हां.
हो.
तर बांधवांनो, हा होता ऋषी नाळ मातीशी या कार्यक्रमाच्या माध्यमातून पहिला फोन मी त्यालाच लावला होता. त्याच्या भावना थोड्याशा तिखट आहेत, थोडे शब्द चुकीचे आहेत, परंतु एका शेतकऱ्याच्या शेतकरी पोराच्या त्या भावना आहेत आणि तशा त्या समजून घ्याव्यात. असा एखादा फोन तुम्हाला सुद्धा येऊ शकतो, त्याच्यासाठी तुमचा नंबर खाली कमेंट करा. नाळ मातीशी या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमच्या भावना तुम्ही मांडू शकता रॉयल शेतकरी चॅनलवरती. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.